नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक नऊ एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे, आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार चारशे, कमाल दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे सहा क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे एकावन्न, कमाल दर पाच हजार चारशे पंधरा आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे एक क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे एकतीस आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार चारशे एकतीस. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे सहा क्विंटलची, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती उमरगा, आवक आहे चार क्विंटलची, किमान दर पाच हजार एकशे पंधरा, कमाल दर पाच हजार पाचशे पंधरा आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती पूर्णा, आवक आहे सात क्विंटलची, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे तीस. पुढील बाजार समिती शेवगाव, आवक आहे पस्तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार तीनशे. पुढील बाजार समिती शेवगाव बोदेगाव, आवक आहे चौतीस क्विंटलची, किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर पाच हजार तीनशे. पुढील बाजार समिती औसा, आवक आहे एक हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर पाच हजार सहाशे एक, कमाल दर सहा हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे तेहतीस. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे शंभर क्विंटलची, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, कमाल दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.